आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुढील वर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या T20 विश्वचषकापूर्वी भारतीय संघ न्यूझीलंड विरुद्ध घरच्या मैदानावर 5 सामन्यांची T20 मालिका खेळणार आहे. BCCIच्या ॲपेक्स काउन्सिलनं काल न्यूझीलंडच्या भारत दौऱ्याचं वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार न्यूझीलंड संघ 11 जानेवारी ते 18 जानेवारी दरम्यान 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळेल. त्यानंतर 21 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान 5 T20 सामन्यांची मालिका होईल. एकदिवसीय सामने बडोदा, राजकोट आणि इंदूर येथे होतील, तर नागपूर, रायपूर, गुवाहाटी, विजाग, त्रिवेंद्रम येथे T20 सामने होतील. Australia आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघांत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना पार पडलाय. साऊथ आफ्रिकेनं हा सामना 5 विकेट्सनं जिंकून इतिहास रचलाय. 1998 नंतर पहिल्यांदाच ICCची स्पर्धा जिंकली आहे. Australia च्या 281च्या टार्गेटला साऊथ आफ्रिका संघानं एडन मार्क्रमच्या 136 धावांच्या जोरावर पूर्ण केलंय आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चे जेतेपद आपल्या नावावर केलंय. एडन मार्क्रम आणि साऊथ आफ्रिका संघाचा कर्णधार टेम्बा बउमा ही जोडी या विजयाचं शिल्पकार ठरलेत. अष्टपैलू महदी हसन मिराजची एका वर्षासाठी बांगलादेशच्या एकदिवसीय कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील महिन्यात श्रीलंकेत होणाऱ्या 3 सामन्यांच्या मालिकेत तो पहिल्यांदाच संघाचं नेतृत्व करेल, तर लिटन दास हा T20 मध्ये बांगलादेशचं नेतृत्व करत राहील. बांगलादेश 17 जून ते 16 जुलै दरम्यान 2 कसोटी, 3 एकदिवसीय आणि तितक्याच T20 सामन्यांच्या मालिकेसाठी श्रीलंकेचा दौरा करेल. बर्लिन येथे सुरू असलेल्या ISSF विश्वचषकात काल आर्या बोरसे आणि अर्जुन बाबुता या भारतीय जोडीनं भारताला दुसरं सुवर्ण पदक मिळवून दिलंय. त्यांनी 10 मीटर एअर रायफल मिश्र स्पर्धेत चीनच्या झिफेई वांग आणि लियाओ शेंग यांना 17-7 असं हरवून सुवर्ण पदक जिंकलंय. भारतीय महिला हॉकी संघाला FIH pro league सामन्यात Australia विरुद्ध 2-3 असा पराभव पत्करावा लागला. या सामन्यात भारतीय संघ 3 गोलनं पिछाडीवर होता, परंतु संघानं पुनरागमन करण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना पूर्णपणे यश आलं नाही. मात्र कोर्टनी शोनेल, लेक्सी पिकरिंग आणि टाटम स्टीवर्ट यांच्या पेनल्टी स्ट्रोकच्या फील्ड गोलमुळे Australia नं 3-0 अशी आघाडी घेतली आहे.
BCCIने 2025-26च्या देशांतर्गत क्रिकेटच्या नवीन हंगामाचं वेळापत्रक जाहीर केलंय. 14 जून रोजी झालेल्या ॲपेक्स काउन्सिलच्या बैठकीनंतर BCCIनं केवळ देशांतर्गत स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलं नाही, तर रणजी ट्रॉफीसह अनेक महत्त्वाच्या स्पर्धांच्या स्वरूपात बदल जाहीर केलेत. यंदाच्या मोसमातील ही रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा 2 टप्प्यात होणार आहे. 15 ऑक्टोबर ते 28 फेब्रुवारी असा एकूण कालावधी असणार आहे. फलंदाजीत 30 धावा आणि गोलंदाजीत 2 विकेट अशी अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या अनुजा पाटीलच्या शानदार खेळामुळे पुणे वॉरियर्सनं महाराष्ट्र क्रिकेट संघटना आयोजित अदानी महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये विजेतेपद मिळवले. काल झालेल्या चुरशीच्या अंतिम सामन्यात त्यांनी सोलापूर स्मॅशरचा अवघ्या एका धावेनं पराभव केलाय आणि या विजयाबरोबरच पुणे वॉरियर्स संघानं आपली अपराजित राहण्याची मालिका कायम ठेवत विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटना आणि शिवशक्ती महिला संघाच्या वतीनं आयोजित पहिल्या 18 वर्षांखालील गटाच्या आदित्य करंडक युवा राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत मुंबई उपनगर पूर्व आणि सांगली या संघांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांना हरवून विजयी सलामी दिली. म्हाळुंगे बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा नगरीच्या संकुलात शनिवारपासून सुरू झालेल्या या स्पर्धेत मुलींच्या लढतीत मुंबई उपनगर पूर्वने मुंबई शहर पश्चिम संघाचा 45-35 असा 10 गुणांनी पराभव केला. या बातमीसह स्पोर्ट अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.